राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सरकारचा मोठा निर्णय. लाडक्या बहिणींसाठी घेतलाय मोठा निर्णय. या निर्णयाचं सर्व स्तराकडून स्वागत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेल्या निर्णयाचं नरेंद्र मोदी यांनी देखील कौतुक केलं. मित्रांनो, आता लाडक्या बहिणींना मिळणार दिवाळी बोनस थेट महिलांच्या खात्यावरती थोड्याच वेळात 2000 रुपयांसह आता 6000 रुपये बोनस महिलांच्या थेट खात्यावरती सरकारचा निर्णय. आणि या 12 जिल्ह्यात पैसे दुपारनंतर होणार सुरू. नेमकी बघूया काय आहे महत्त्वाची अपडेट. ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे देखील महिलांच्या खात्यावरती. या घडीची ही मोठी अपडेट महिलांसाठी, लाडक्या बहिणींसाठी ही महाराष्ट्र सरकारने दिलेली लॉटरी म्हणावं लागेल. ही लॉटरी लागली लाडक्या बहिणींना. महाराष्ट्र सरकार प्रत्येक वेळी दरवेळी लाडक्या बहिणींसाठी नवनवीन योजना आणते. मात्र आता दसरा झाल्यानंतर दिवाळीसाठी सरकार नवीन योजना आणण्याच्या तयारीमध्ये होते. दिवाळी लाडक्या बहिणींना चांगली जावी, दिवाळीचा सण उत्साहात साजरा व्हावा यासाठी दिवाळी बोनस 6000 रुपये देण्याचा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय झाला आहे. काही महिलांच्या खात्यावरती सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये आले देखील आणि आता ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये देखील दिवाळीच्या 2 दिवस अगोदर देण्याचा निर्णय जाहीर झाल्यामुळे आता कोणकोणत्या जिल्ह्यात मिळणार 6000 रुपये बोनस याची यादी सरकारने जिल्ह्यांची यादी दिली. नेमकी कुणाला मिळणार 5000, कुणाला मिळणार 3000, यासह 3 टप्प्यात बोनस देण्याचं ठरवलं आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील सरसकट सगळ्या महिलांना 6000 रुपये नाही तर काही महिलांना 3000, काही महिलांना 5000, काही महिलांना 6000 रुपये अशा प्रकारामध्ये पैसे देण्याचं सरकारने स्पष्ट मत आपलं मांडलं आहे. यामुळे सध्या राज्यातील वेगवेगळ्या भागामध्ये राहणाऱ्या महिलांना खुश करण्याचा प्रयत्न येणाऱ्या निवडणुकीच्या अगोदर सरकार हे निर्णय दरवेळी घेत असतं. या निर्णयामुळे महाराष्ट्रात अतिशय आनंदाचं वातावरण आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यासह एकनाथ शिंदे यांचं खूप मोठं कौतुक महाराष्ट्राच्या महिला करताना दिसतात. याच्या अगोदर आम्हाला कधी कधी अशा प्रकारचे पैसे मिळाले नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचा बोनस मिळाला नाही. मात्र आता सध्या देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतला, त्यामुळे त्यांचं आम्ही कसे आभार मानू आम्हाला कळत नाही असं लाडक्या बहिणींनी म्हटलंय. परंतु आता 6000 रुपये बोनस आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे आता कधी मिळणार हा सगळ्यात सवाल मोठा होता. सप्टेंबर महिन्याचे पैसे कालपासून काही महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये यायला सुरुवात झाली. काल संध्याकाळी बऱ्याच महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये आले देखील आणि त्यांनी महिलांनी ते पैसे काढून देखील घेतले. आणि आता ऑक्टोबर महिन्याचे वेध लागले आहेत. दिवाळीच्या अगोदर हे पैसे यावे यासाठी महिलांनी सरकारला साकडं घातलं होतं. दिवाळीमध्ये मोठा सण आहे, दिवाळीमध्ये खरेदी करण्यासाठी आम्हाला अजून 1500 रुपये म्हणजे ऑक्टोबर महिन्याचे पैसे आम्हाला अगोदरच दिले तर खूप बरं होईल असं महिलांनी थेट सरकारला म्हटलंय. यामुळे महिलांच्या या हितासाठी सरकारने देखील मोठा निर्णय घेतला आहे. 17, 18, 19 या 3 दिवसामध्ये राज्यातील सगळ्या महिलांच्या खात्यावरती ऑक्टोबर महिन्याचे पैसे देण्याचा निर्णय घेतला आहे. ऑक्टोबर महिन्याचे 1500 रुपये, सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये असे मिळून जवळजवळ 3,000 रुपये हे वेगळे. आणि आता बोनस, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोनस हा दिवाळी बोनस सरकारी कर्मचाऱ्यांना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्यांचं सरकार त्यांना बोनस जाहीर करत असते. मात्र लाडक्या बहिणींना कोणी आतापर्यंत कसलाही बोनस जाहीर केला नाही. मात्र आता लाडक्या बहिणी सरकारवरती खुश असतानाच सरकारने मोठी घोषणा केली असून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतल्यामुळे त्यांच्यावर सध्या फुलांचा वर्षाव होतोय. आता ही योजना कोणासाठी आहे, बोनस नेमका कोणासाठी, 6,000 कोणाला आणि 2,000 कोणाला आणि 3,000 कोणाला आणि 5,000 कोणाला, या सगळ्याचा बाबींचा आपण आढावा पुढच्या 2 मिनिटांमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला 6,000 येणार की 3,000 रुपये की तुम्हाला 5,000 येणार, या तीनपैकी तुम्ही कुठे बसताय, तुमचं काय काम आहे, तर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अर्जाची छाननी करायची नाही, तुम्हाला कोणताही कुठेही फॉर्म भरायचा नाही, कुठेही अर्ज दाखल करायचा नाही. तुमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर जिथे तुम्हाला पैसे येतात त्याच खात्यावरती तुम्ही फक्त चेक करत राहायचं की आपले बोनसचे पैसे आले की नाही. हा सर्वात मोठा खुलासा तुम्हाला आगामी काही दिवसात कळेलच. मात्र सध्या तुम्हाला किती रुपये येणार, तुम्हाला 2,000 येणार, 3,000 येणार, 5,000 की 6,000, या चारपैकी कोणत्या स्वरूपाचे पैसे तुमच्यापर्यंत येणार, नेमकं सरकार काय करतंय याचा आढावा आपण लवकरच घेतोय. मात्र सुरुवातीला बघूया की 6,000 रुपये कोणा येणार. मित्रांनो, लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी अपडेट देतोय आपण की 6,000 रुपये ज्यांचं पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे त्या लोकांना 6,000 रुपये देण्याचा सरकारने मोठा निर्णय घेतल्याचं सध्या जाहीर होत आहे. त्यामुळे त्या महिलांसाठी ही नक्कीच आनंदाची बाब असेल. 6,000 रुपये घेऊन आपली संपूर्ण दिवाळी आनंदात घालवण्यासाठी ते सक्रिय राहतील आणि सरकारला देखील ते आशीर्वाद देतील. पुढच्या प्रत्येक वेळ निवडणुकीवेळी सरकारच्या पाठीमागे खंबीरपणे त्या महिला उभ्या राहतील. त्यानंतर 3,000 रुपये, ती 5,000 रुपये, 5,000 रुपये बोनस हा ज्यांचं ज्यांचं केसरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्यांना मात्र फक्त 5,000 रुपये बोनस मिळणार आहे. सरकारने ही घोषणा केली होती. त्याप्रमाणे केसरी रंगाच्या रेशन कार्ड धारकांना 5,000 रुपये महिना या महिन्याचा बोनस मिळणार आहे. त्यानंतर 3,000 रुपये, 3 आणि 2,000 ज्यांचं रेशन कार्ड नाही आहे त्यांना 2,000 रुपये, तर ज्यांचं रेशन कार्ड पांढऱ्या रंगाचं आहे त्यांना देखील पैसे देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांना 3,000 रुपये सरकार दिवाळी बोनस म्हणून दिवाळी साजरी करण्यासाठी, दिवाळी खरेदी करण्यासाठी सरकारने घेतलेल्या या निर्णयाचं सध्या या सगळ्यांकडूनच स्वागत होते. 6,000 रुपये, 5,000 रुपये, 3,000 रुपये आणि 2,000 रुपये ज्यांच्याकडे रेशन कार्ड नाही आहे तर त्यांना देखील दिवाळी साजरी करता यावी यासाठी त्यांना 2,000 रुपये देण्याचा दिवाळीचा महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे की आपण सरकारचं अभिनंदन कराल, कोणत्या शब्दात सरकारचं कौतुक कराल, नक्कीच खाली प्रतिक्रिया लिहून पाठवा. महाराष्ट्र सरकारचा हा ऐतिहासिक निर्णय महिलांसाठी आनंदाचा क्षण.